नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या अकाळी पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे. अकाळी पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडल्यामुळे आपल्याला हरभरा पिकामध्ये काळजी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून हरभरा पिकामध्ये येणाऱ्या समस्या म्हणजे मर रोग, अळी अळीचा प्रादुर्भाव, सोबतच शेतकरी मित्रांनो हरभरा पीक हे पिवळे पडलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर या अकाळी पावसानंतर आपल्याला हरभरा पिकामध्ये कोणकोणते घटक वापर करणे गरजेचे आहे, कोणकोणती उपाययोजना करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण हरभरा या पिकापासून चांगल्या पद्धतीने उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत, याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये अकाळी पावसाचा प्रादुर्भाव आपल्याला पा अकाळी पाऊस पडल्यानंतर किंवा ढगाळ वातावरण राहिल्यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितच आपले हरभरा पीक पिवळे पडणे, मर रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, अकाळी पावसानंतर आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणीचे नियोजन घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक किंवा दीर्घकाळ रिझल्ट देणारे बुरशीनाशक त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, वापर करत असताना आपण रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा नक्कीच आपल्या हरभरा पिकामध्ये अकाळी पावसानंतर वापर करू शकता. वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला मेटालेक्सल आणि मेनकोझेब हे दोन घटक असलेलं रेडोमिल गोल्ड अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये मर रोग थांबवण्यासाठी करता येणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे ॲमिस्टॉर टॉप यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी वापर नक्कीच करू शकता. वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या बुरशीनाशकाचा हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे दोन बुरशीनाशक सांगितलेले आहे त्या दोन बुरशीनाशकापैकी आपल्याला कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये अकाळी पावसानंतर बेस असलेलं कोणत्याही प्रकारचं टॉनिक त्यामध्ये आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण जर या फवारणीमध्ये टॉनिक जर वापरले तर निश्चितच आपल्याला हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे पाहायला मिळणार आहे. सोबतच हरभरा पीक जर आपले पिवळे पडले असेल तर हिरवेगार पीक होण्यासाठी सुद्धा आपल्याला टॉनिकची त्या ठिकाणी मोठी मदत होणार आहे. वापर करत असताना आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियान या टॉनिकचा वापर करू शकता. याच्यामध्ये अनेक प्रोटीन, व्हिटॅमिन सोबतच ॲमिनो बेस असलेलं हे टॉनिक आहे. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. वापर करत असताना आपण पस्तीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये नक्कीच फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जर आपल्या हरभरा पिकाची व्यवस्थित वाढ झाली असेल, आपल्याला वाढ थांबवायची असेल तर आपण टाबोली यासुद्धा टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये वापर करू शकता. आपण जर हरभरा पिकामध्ये टाबोली याचा वापर केला तर निश्चितच जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी फुटायला मदत होईल. सोबतच अधिकाधिक फुलधारणा झालेली देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. टाबोली याचा वापर करत असताना आपण तीन मिली आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला पॅक्लाबेट्रोझॉल हा घटक प्रामुख्याने टाबोली याच्यामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच आपल्याला टॉनिकचा वापर आपल्या हरभरा पिकामध्ये करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये ढगाळ वातावरण आणि पाऊस पडल्यामुळे अळीचा देखील प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर अळीचे चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक आपल्या हरभरा पिकामध्ये नक्कीच आपण फवारणी करू शकता. वापर करत असताना आपण दहा ते बारा ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन नक्कीच फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, जर आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळत असेल तर आपण इमामेक्टिन बेन्झोएट आणि नोवालिरॉन हे दोन घटक असलेलं अदामा कंपनीचं बॅराझॉइड यासुद्धा कीटकनाशकाचा वापर त्यामध्ये नक्कीच करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला अळीचे नियंत्रण करण्यासाठी या कीटकनाशकाचा होणार आहे. वापर करत असताना आपण पस्तीस मिली आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला अळीचे नियंत्रण करण्यासाठी वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन ते चार घटक जर आपण आपल्या हरभरा पिकामध्ये अकाळी पावसानंतर वापरले तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार. हरभरा पिकामध्ये आपण अकाळी पावसानंतर कोणकोणते घटक वापरले आहे त्याचीसुद्धा कमेंटमध्ये माहिती नक्की द्या, जेणेकरून शेतकऱ्या इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.